सखी होती मीराची आगळी वेगळी, सखी होती मीराची आगळी वेगळी, शुभ्र रेशमी केसांची एक सानुली शेळी, शुभ्र रेशमी केसांची एक सानुली शेळी. सदैव राही तिच्याच सोबत, राही तिच्याच संगे, कधी मीरेच्या पुढे पुढे तर कधी जराशी मागे. अशीच एकदा शाळेमध्ये गेली मीरा सोबत, पाहून तिजला मुलामुलींना वाटे भारी गंमत. सारे सोडून तिच्याच संगे खेळू लागली मुले, सारे सोडून तिच्याच संगे खेळू लागली मुले. इतक्यामध्ये वर्गामध्ये गुरुजी दाखल झाले. दिसली त्यांना वर्गामध्ये शेळी मीराची, दिसली त्यांना वर्गामध्ये शेळी मीराची. तिच्याच संगे चालू होती धमाल पोरांची. रागवले मग ते मीरेला छडी उगारून, रागवले मग ते मीरेला छडी उगारून, शेळी आणते शाळेमध्ये नियम झुगारून. सत्वर त्यांनी दिले शेळीला बाहेर घालवून, सत्वर त्यांनी दिले शेळीला बाहेर घालवून, दार घेतले अन वर्गाचे घट्ट लावून. बसली बिचारी गवतावरी, बसली बिचारी गवतावरी नजर दाराकडे. शाळा सुटता मीरा येता आनंदे बागडे, आनंदे बागडे. कसे हो इतके प्रेम करते मीरेवर ही शेळी, कसे हो इतके प्रेम करते मीरेवर ही शेळी. गुरुजी म्हणाले एक हाताने वाजत नाही टाळी. मुक्या जीवावर माया करते मीरा आपली ही, मुक्या जीवावर माया करते मीरा आपली ही. त्या प्रेमाची आज तुम्हाला पटली ना ग्वाही, त्या प्रेमाची आज तुम्हाला पटली ना ग्वाही, पटली ना ग्वाही, पटली ना ग्वाही.